आपल्या देशातील लोकशाहीचे पवित्र स्थान म्हणजे संसद. या ठिकाणी निस्वार्थी देशभक्त आणि कर्तृत्ववान लोकप्रतिनिधी असणे अत्यंत महत्त्वाचं होय. आज सर्वसामान्य जनता राजकारणातील वाईट प्रवृत्तींना कंटाळली असून राजकारणात अनेक चुकीच्या गोष्टी घडत असल्याचा प्रत्यय सर्वसामान्य लोकांना येत आहे. त्यामुळे राजकारणात नेहमी चांगलीच माणसे आली पाहिजेत असं देखील नागरिकांना वाटतंय. जय बाबाजी भक्त परिवार महाराष्ट्रातील सात लोकसभा मतदारसंघामध्ये निर्णायक भूमिकेत आहे. म्हणूनच राजकारणाच्या शुद्धीकरणाअंतर्गत परमपूज्य जगद्गुरू जनार्दन स्वामी यांचे उत्तराधिकारी स्वामी शांतिगिरीजी महाराज यांनी दोन हजार चोवीस मधील लोकसभेची निवडणूक नाशिकमधून लढवण्यासाठी संपूर्ण जय बाबाजी भक्त परिवार तसेच जय जनार्दन आग्रही आहे. समाजातील सर्वसामान्य घटक उपेक्षित यांचे जीवन सुखी व समाधानी होईल यासाठी स्वामी शांतिगिरीजी महाराज नेहमी प्रयत्नशील असतात. हे लक्षात घेऊन दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत स्वामी शांतिगिरीजी महाराजांना विजयी करण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. सर्व शक्तीनिशी नाशिकचा सर्व भक्त परिवार त्यांच्या मागे उभा राहणार असल्याचा विश्वास याप्रसंगी व्यक्त करण्यात आला.
सबसे बडा गुरु, गुरु से बडा गुरु का नाम और काम या उक्ती प्रथमतः आमचे जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांच्या चरणी वंदन करून, तसेच प्रभू रामचंद्राची भूमी म्हणून प्रभू रामचंद्र चरणी वंदन करून, तसेच ही भूमी हनुमंताच्या जन्म जन्मभूमी आहेत म्हणून आमच्या चरणी वंदन करून गोमाते गोमातेचा किनारा आपलं गोदावरी गोदावरी गंगामाईचा किनारा या शहराला लागलेत, अशा गोदामाते वंदन करून गोमातेला वंदन करून भूमीला वंदन करून या ठिकाणी आमचे नाशिक लोकशाही न्यूज या ठिकाणी उपस्थित झाले म्हणून त्या त्यांना त्यांचाही टाळीवाना आपण सर्व भक्त परिवार अभिनंदन करूया. आणि आज या ठिकाणी आमचे सर्व भक्त परिवार येण्याचं मुख्य कारण म्हणजे की आपला भारत हा देश लोकशाही प्रधान देश आहे आणि लोकशाही प्रधान देश असताना या भारताला स्वातंत्र्य मिळून अनेक वर्ष झालेत. मात्र आज ज्या पद्धतीने निवडणुका लढवल्या लढवल्या जात आहेत त्या संदर्भामध्ये आमच्या सर्व भक्त परिवाराने विचार केला आणि यावर्षी असा निर्णय सर्व भक्त परिवाराने घेतला की सात लोकसभा लोकसभा मतदारसंघामध्ये आमचा लोक आमचा जय भक्त परिवार निर्णायक आहेत आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी निर्णय घेतला की बा राजकारण शुद्धीकरण करायचं आणि त्याचं स्लोगन महत्त्वाचं काय की लढा राष्ट्रहिताचा, संकल्प शुद्ध रा शुद्ध राजकारणाचा. संकल्प त्यांनी कोणता केला सर्व भक्त परिवाराने की आजपर्यंत इतर इतर कोणत्या निवडणूक लढवल्या असेल त्याप्रमाणे निवडणूक लढवायची नाही, तर आगळ्या वेगळ्या पद्धतीने निवडणूक निवडणूक लढू एक भारतमातेचा आशीर्वाद घ्यायचा असा एक संकल्प, एक दृढ संकल्प माझ्या भक्त परिवाराने केला आहे. आणि त्यांनी निर्धारसुद्धा केला आहे की बाबांना या नाशिकच्या लोकसभा लोकसभामध्ये काय उभं करायचं, नुसतं उभं करायचं, निवडणूक लढवायची आणि जिंकायचीसुद्धा. तर बघा आपण या ठिकाणी बघा एक एक श्रद्धा बघा श्रद्धा लॉन्समध्ये आम्ही बसलेलो आहोत, लक्षात घ्या. विशेष म्हणजे श्रद्धा श्रद्धा आणि अध्यात्म श्रद्धा परमात्मा आहे या सर्वांची बघा श्रद्धा आणि विश्वास बघा आपलंही नाव विश्वासी नाही, या सर्वांचा विश्वास आणि श्रद्धा या ठिकाणी बा बा बाबावर त्यांच्या आहेत. आणि मग त्यांनी विचार केला की ब ब की शास्त्र धर्मशास्त्र किंवा गीता काय सांगते की गुरुचं काम शिष्याने करावं आणि मग त्यांनी आज ठरवलं की गुरुंना कोणता त्रास द्यायचा नाही, तर आपणच सर्वांनी काय करायचं, परिश्रम घेऊन बाबांना निवडून आणायचं.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.